मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, हे चार सारे बाकी होते ना, पाच सारे, तेवढी मका उरली होती, तेवढी मका हे सारे व्यवस्थित बनवून ते राख वगैरे सगळी झाडं बिडं सगळी गोळा करून लाकडं मग त्याच्यात मका फेकून दिली. फेकून दिल्यानंतर ती काही काही ठिकाणी उघडी राहिलेली आहे. हे बघा, तिला पायाने दाबावं लागतं आणि मग त्याच्यानंतर पाणी सोडलं तिला आज. चला, तेवढी मका जरी आली तर शेळ्यांचं बरंच काम होईल ना, कापून घालता येईल तिला. त्याच्यासाठी पुढची ज्वारी पण भरायची ठेवली होती मी. बोलली एवढ्या ह्याच्यात काहीतरी ज्वारी जळाली होती ना तणनाशक वेगळं मारल्यामुळे, त्याच्यामुळे एवढ्या ह्याच्यात थोडी मका उरलेली फेकून दिली. तर काय नाही, ते थोडी दाबून दिली का वाहून जाईल खाली, काही जी गाळलेली ती उगेल, पाण्याबरोबर वाहते ती. हे बघा, है ना. तरी कोळप्यानी ना त्याला बरीच गाडली मी, जेवढी गाडलेली तेवढी तर शंभर टक्के उगवणार. हे बघा, असं पाणी एक साईडने पडते. निघून गेलं पाहिजे. काय लाईट आता सोमवारपर्यंत दिवसाची नाही आहे, रात्रीची आहे. मग टाकीत जेवढं जमा होईल तेवढं आपलं सकाळी सोडायचं, भरून घ्यायचं. नारळाच्या बागेमधून पाटामधून पाणी येतं खाली. मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.